कुरुंदवाड शहराची नळ पाणी पुरवठा योजना ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे आणि राजकीय उदासीनतेमुळे रखडली आहे. ही योजना पुन्हा मार्गी लागावी यासाठी केंद्र सरकारच्या अमृत योजनेअंतर्गत नव्यानं प्रशासकीय मान्यता मिळवणं आवश्यक आहे. या मागणीसाठी सुरू असलेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा असून त्यासाठी तीव्र लढा उभारण्यात येईल असा इशारा शिरोळ तालुका महाविकास आघाडीचे प्रमुख समन्वयक पृथ्वीराज यादव यांनी दिलाय. नव्यानं प्रशासकीय मान्यता घेऊन अमृत पाणी योजना राबवावी यासाठी कुरुंदवाड शहरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं धरणं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आजचा पंच्याण्णववा दिवस आहे. या आंदोलनाला आम आदमी पार्टीचे आदम मुजावर आणि पृथ्वीराज यादव यांनी भेट दिली. पाण्याच्या प्रशासकीय मान्यतेसाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा लोक आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा यादव यांनी दिलाय.
नवीन पाणी पुरवठा योजनेच्या मंजुरी संदर्भात गेले चौऱ्याण्णव दिवस इथं जे धरणे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आज पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कुरुंदवाडच्या नागरिकांची मागणी रास्त आहे. जुनी योजना आपली जर बघितली तर बरीच वर्ष झालं या ठिकाणी प्रलंबित झालेलं आहे आणि काम अपूर्ण असेल ते आडगळीत पडलेलं आहे. जुन्या योजनेचा विचार करता आणि नवीन लोकसंख्येचा विचार करता त्या योजनेचा ताळमेळ बसणार नाही. त्यामुळे शासनानं या ठिकाणी आंदोलकांची चौऱ्याण्णव दिवसाची तळमळ बघून या ठिकाणी नवीन जी अमृत योजना आहे, केंद्र सरकारनं जी आपल्या महानगरपालिकेसाठी अमृत योजना जी काढलेली आहे त्या अमृत योजनेमध्ये कुरुंदवाड शहराचा समावेश करावा आणि लवकर लवकर मंजुरी पत्र देऊन कुरुंदवाड शहरवासियांना आणि या ठिकाणी आंदोलकांना न्याय द्यावा असं या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो.
यावेळी माजी नगरसेवक राजू आवळे, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, रियाज शेख, सुरेश हलवाई यांच्यासह सर्वपक्षीय कृती समितीचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.